नमस्कार, मी मी सोलापूर माझे सोलापूर संस्थापक विष्णू कारमपुरी महाराज आपल्यासमोर येताना एक अत्यंत सोलापूर शहरातील महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या पाणी पुरवठा विभागाकडून जो अनियमित पाणी पुरवठा केला जातो त्यामुळे नागरिकांना तर त्रास होतोच, त्याचबरोबर पाणी येणारा दिवस म्हणजे एक काळा दिवस अशा प्रकारचं यापूर्वी इतर संघटनेने सुद्धा ठिकाणी जाहीर केलेलं आहे.
तो काढाला. दुकानाचे मालक तुम्ही ना?
अनियमित पाणी पुरवठा कसा का का होतो याचा आम्हाला आत्तापर्यंत त्याचा प्रश्न उलगडा झालेला नाही आहे. सकाळी कधी पहाटे चारला सोडतात, कधी रात्री सा सायंकाळी पाचला सोडतात, कधी दुपारी बाराला, कधी मध्यरात्री दोनला. अशामुळे पाणी येण्याच्या दिवशी नागरिकांना किंवा मिळकतदारांना किंवा सोलापूर शहरातील नागरिक बंधू भगिनींना लग्न असू द्या किंवा एक दुःखद घटना घडू द्या तर जाता येत नाही. मुलीच्या घरी जाता येत नाही, आईला, भावाला जाता येत नाही आणि मुलीला सुद्धा त्यांच्याकडे पाणी येण्या दिवशी आई माहेरी येता येत नाही. इतकं भयंकर परिस्थिती अनियमित अनियमित पाणी पुरवठ्यामुळे होतोय. याची दखल अद्याप महानगरपालिका प्रशासन घ्यायला तयार नाही. म्हणून त्यातलंच एक उदाहरण म्हणून अशोक चौक परिसरातील आम्लपान चौकात पर्यंत म्हणजे जवळ अशोक चौक पोलीस चौकीच्या समोरपर्यंत ज्या दिवशी पाणी सोडला जातो त्या भागामध्ये, श्रीकृष्ण झोपडपट्टी भागामध्ये, त्या परिसरामध्ये, कमटमनगर त्या परिसरामध्ये पाणी सोडल्या दिवशी पाणी एस म्हणजे वाया जातात. साठा करावा तेवढं केल्यानंतर सहा सहा दिवस पाच पाच दिवसांनी सा पाणी सोडल्यामुळे वेळ जास्त वेळ सोडावा लागतो आणि ते जास्त वेळ सोडल्यामुळे जास्त साठा करावा तेवढं त्यांनी करतात आणि साठा करण्यासाठी त्यांच्याकडं उपलब्धता नसलेले ड्रम किंवा का साहित्य उपलब्ध नसल्यामुळे तो पाणी वाया जातो.
तो काढाला. दुकानाचे मालक तुम्ही ना?
तो हजारो नाही लाखो लिटर पाणी वाया जातो. पाणी हे जीवनातलं अत्यंत महत्त्वाचं आहे.
जीवन जगण्याचं साधन आहे. ज्याप्रमाणे श्वासोच्छवास आहे त्याप्रमाणे पाण्याचा प्रश्न आहे. अशा गंभीर प्रश्नाकडे महानगरपालिका प्रशासन आणि पाणी पुरवठा विभाग दुर्लक्ष करून मनमानीप्रमाणे अनियमित पाणी अनियमित पाणी सोडतात. या अनियमित पाणी पुरवठ्यामुळे नागरिकांना त्रास होतो, त्याचबरोबर जे पाणी वाया जातो, ज्या ठिकाणी सकल भाग असतो त्या ठिकाणी पाणी येऊन थांबून चिखल होतो, गलिच्छ होतो किंवा काय पा घाणीचं साम्राज्य निर्माण होतं. हे सगळं टाळण्यासाठी महानगरपालिकेला माझा इशारा आहे, या प्रसिद्धी माध्यमाद्वारे इशारा आहे की ताबडतोब नियमित पाणी पुरवठा करा, अन्यथा पुढच्या वेळी कधीही त्या भागात पाणी सोडलं जाईल, पाण्यात बसून आम्ही आंदोलन करू असा इशारा देतो.
तो काढा ना. दुकानाचा मालक तुम्ही?
जय हिंद.